कोणतरी काहीतरी बोलतं तर मला काय घेणं देणं मी राज्याचा उपमुख्यमंत्री माझ्या संदर्भात प्रश्न विचारा जिल्ह्यांना मिळालेला नाहीये मुद्दामच दिलेला ना दिले नाहीये काय आपल्याला अडचण आपल्याला काय अडचण नाविन्यपूर्ण योजनेमध्ये दिलेला निधी त्याच्यात काही गैरप्रकार झालेत असं पुढे आलेलं आहे ते तपासायचं काम चाललेलं आहे तुमचे पक्ष दोन आम्ही आमच्या पक्षात किती घटना सवायच्या आमचं आम्ही बघू इतरांनी कुठं सल्ला देण्याचं कारण नाही तुम्हाला ना, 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 ना।, ना पत्रकारांशी बोलतो कोणतरी का। काहीतरी म्हणतो तर मला काय घेणं देणार मी राज्याचा उपमुख्यमंत्री माझ्या संदर्भात एक प्रश्न विचारा आज एवढ्या मोठ्या महाराष्ट्रात चांद्यापासून बांद्यापर्यंत कुणी चुप्पट संभू काही पण प्रश्न विचारतील त्याचे काही उत्तर द्यायला मी बांधील इथं भाषणामध्ये आपण सांगितलं कुठे असतील कुणाचं एकाचं तरी नाव घेतलं खोटं बोलावलं नाव नाही घेतलं हे तरी हे आज धंदे बंद करा आपल्याला एक चौथा स्तंभ म्हणून आम्ही बघतो आमची आदाराची भावना तुमच्याकडे बघायची परंतु जे आमच्या तोंडातच नव्हतं ते तोंडात घालण्याचा का प्रयत्न करताय तुम्ही भाषण पूर्णपणे तिथं थेट झालेलं आहे सगळं भाषण वाचा एकाही मंत्र्याचा उल्लेख मी तिथं केलेला ना नाही मी जरूर देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा रेल्वे मंत्री वैष्णवी साहेबांचा केंद्रीय गृहमंत्री सहकार मंत्री, मंत्री अमित भाईंचा वेगवेगळे जे काही योजना आहेत त्याच्या संदर्भातला उल्लेख केला आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा एकनाथराव शिंदे साहेबांचा उल्लेख केला जे केलाय तो केलाय त्याच्यामुळे मी इतरांचा कुणाचा उल्लेखच केला मिळालेला नाहीये कामच दिलेला नाहीये काय आपल्याला अडचण आपल्याला काय अडचण त्या संदर्भामध्ये तो कधी द्यायचा आहे ते राज्यामधले मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री ठरवतील तोपर्यंत प्लॅन एस्टिमेट आणि बाकीच्या गोष्टी करण्याच्या सूचना का जिल्हाधिकाऱ्यांना डीपीओला दिलेले आहे निधी हा एसीएस प्लॅनिंगच्याकडे जमा झालेला आहे परंतु मागच्या काळामध्ये नाविन्यपूर्ण योजनेमध्ये दिलेला निधी त्याच्यात काही गैरप्रकार झालेत असं पुढे आलेलं आहे ते तपासायचं काम चाललेलं आहे त्याच्यात जर गैरप्रकार होत असतील तर हा जनतेचा पैसा आहे तो जनतेच्याच विकासाच्याकरता योग्य पद्धतीनं खर्च झाला पाहिजे अशा प्रकारची महायुतीचं सरकार म्हणून आमचं सर्वांचं मत आहे आणि त्यामुळं कुठलीही काही अडचण नाही निधी आज नियोजनकडे जमा आहे तो कशा पद्धतीनं द्यायचा याबद्दल राज्याचे प्रमुख यांना त्यांनी देवेंद्रजी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री निर्णय घेतील तो तो सोशल मीडियाच्या भाऊ जिथेला मात्र चकाकणारे नाव म्हणजे लेट्स ऑफ मराठी सगळ्यांना सगळ्या नागरिकांना ती पीती राय लेट्स ऑफ मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना विचार बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो प्रोपगंडा फक्त जनतेचा अजेंडा क्योंकि आनेवागा का जाणेवागा आहे जाणेवागा का राजकारण मनोरंजित असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्स अप मराठी. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्स अप ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाइट सोबत कनेक्टेड रहा.